सकाळी सकाळी उठल्या उठल्या छान फ्रेश वगैरे झालं, आंघोळ वगैरे केली आणि मस्त देवपूजा केली सगळ्यांनी. आणि सकाळी काही न खाता अंशीपोटी हे मस्त गरम पाणी, कोमट पाणी आणि हळद टाकून असं आम्ही घेतलं. आम्ही म्हणजे मी घेतलं फक्त, कारण ते तर झोपलेच होते.
खेळतोय का त्याच्यासोबत?
हो, भेटून राहिला आता शाळेत चालली.
हो का, भेटून राहिला सिम्बाला. सिम्बा <laughs> चल इकडे बसू आपण. केशव रेडी झाला का बेटा? मग हँडसम दिसतोय तिथं. हो हो.
Thank you.
आणि इकडे ही कृष्णा.
तुम्ही लाजवडं झाड पाहिलं का? लाजवड.
हा, लाजाळूचं झाड पाहिलंय ना बेटा.
लाजवडू झाड. इकडे ना अजून एक आहे
कुठे?
चांगल्याच्या घरातच तिकडे.
बापरे, तिकडं गाडी येऊन जाईल ना. कोणतं हे का
लाजवडू झाड. हे पहा. लाजून राहिला.
आम्ही पण असेच करायचो भाऊ लहानपणी शेतात, तिकडं शाळेत जाताना तिकडं राहायचे. हा, त्याचे पानं मिटून जातील आता थोड्या वेळात, है ना?
लाज. अशी वरती होऊन जातील लगेच.
वरती येऊन जातील का लगेच? नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करते. आजचा वार आहे बुधवार आणि आजचं जे रुटीन आहे ते तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. सकाळी तुम्ही बघितलं, केशव आणि कृष्णा त्यांची तयारी झाली, शाळेत गेले, त्यांचा टिफिन वगैरे झालेला आहे. आणि हे पण गेले तुमचे दादा ऑफिसला, त्यांचं पण जेवण नाश्ता टिफिन झालेला आहे. आणि त्याच्यानंतरचं जे रुटीन आहे ते तुमच्यासोबत मी आता शेअर करणार आहे. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
सकाळी सकाळी तसं आम्ही लवकरच उठलो, पण उठल्यानंतर मस्त छान देवपूजा केली, स्मरण झालं, थोडासा व्यायाम केला आणि त्याच्यामुळे मग ही झाडझूड वगैरे सकाळी काही झाली नाही. आणि त्याच्यानंतर लगेच टिफिन मुलांची तयारी करण्यासाठी लागली. मग लगेच यांचा टिफिन, यांची तयारी, मग त्याच्यामध्ये 9 वाजले. आणि आता 9 वाजता मग मी लागली आहे बाकीचे जे सकाळचं रुटीन असतं ते करण्यासाठी, कारण स्वयंपाक झालेला आहे आणि स्वयंपाक जर आधी झाला तर मग हे कामं नंतर पेंडिंग राहून जातात आणि हे कामं आधी झाले तर मग स्वयंपाकाला गडबड घाई होते आणि त्याच्यामुळे मग मी निवांत थोडं करत असते. आणि थोडंसं चेंज करायचं आहे रुटीन. चेंज म्हणजे थोडं लवकर उठायचं आहे फक्त अर्धा एक तास, जेणेकरून माझं व्यायाम पण होईल, स्मरण पण होईल. आणि हे झाडझूड जे कामं जे असतात ना ते सकाळीच झाले पाहिजे. मेन म्हणजे 7च्या 6:30च्या आधीच झाले पाहिजे हे, तेव्हा मग ते म्हणजे जरा जास्त छान वाटतं आपल्याला, करणाऱ्याला पण आणि घरातल्या सगळ्यांना. तर बघू माझ्या रुटीनमध्ये चेंज होतं आहे का.
तर आता वाजले आहेत 11:15 आणि माझे छान घर सगळे क्लीन झालेले आहेत, तुम्ही जसं व्हिडिओमध्ये बघितलं. आणि आता कपडे मी आज मशीनमध्ये लावून दिले होते, कारण 2-3 क्लायंटचे फोन आलेले आहेत की आज पार्लरमध्ये येणार आहे. तर आता आधी कपडे टाकून घेते सुकण्यासाठी आणि त्याच्यानंतर मग किचन ओटा आवरून घेते. आणि रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर ती पण नक्की बघा. काल रात्री जे आपले कृष्णाने जे सांगितलं होतं ना ते मी बनवलं होतं तिच्यासाठी पनीर रोल. तर म्हटलं शूट करून घेऊ आणि ते तुमच्यासोबत शेअर करून देऊ. तर व्हिडिओ पाहत राहा, रेसिपी खूप छान आहे, घरी मुलांना आवडते आपण बनवून दिली तर. आणि बाहेर घ्यायला गेलं ना तर ते मैद्याचं असतं, आपण घरी आपल्या कणकेची पोळी बनवतो आणि त्याच्यात तो रोल बनवतो, तर त्याच्यामुळे ते हेल्दी असतं. तर चला मग आवरून घेऊया, कारण क्लायंट पण येणार आहेत. ठीक आहे, चला. आणि नेहमीप्रमाणे आपला किचन ओटा पसारा <laughs> फुल आहे.
किचन म्हटलं पसाऱ्याचं आणि ते आवरायचं म्हटलं की माझ्या थोडासा अंगाला काटाच येतो आणि तो काटा जास्त नको यायला म्हणून मग मी काय करते की लगेचच्या लगेच आवरून घेते, कारण मग थोडा जरी उशीर झाला ना, ए पाही केशवची ना दुर्बीण आहे, त्याने बनवलेली ती, मम्मी हिला कुठं फेकजो नको म्हणे, म्हणून ती सांभाळून ठेवली बाजूला, नाहीतर आल्यानंतर स्कूलमधून माझं डोकं खाईल. तर जास्त वेळ न घालवता मी काय करते, पटक्यात आधी किचन आवरते, कारण तिथून जर मी हलून गेली तर मग तुम्हाला माहिती आहे, तुमचं पण तेच होत असेल, जर आपण इकडे तिकडे चालले गेलं, दुसऱ्याच कामांना लागलं, कुठंतरी फोन येऊन गेला, गप्पा मारायला लागून गेलं ना, तर मग हे किचनचं काम राहून जातं. कारण माझं काय असतं की पार्लरमध्ये क्लायंट आलं की मग असंच पडतं ते काम. आणि माझं एक टार्गेट असतं मी स्वतःसाठी ठरवलेलं, जसं आता मी कम्पेअर पण करते की माझ्या मैत्रिणीचं झालेलं आहे, माझं पण फटक्यात झालं पाहिजे असं. आणि दुसरी गोष्ट मला एक म्हणजे हे असतं की मुलं येण्याच्या आधी ना माझं सगळं आवरून झालं पाहिजे, जेणेकरून मी त्यांच्यासोबत बसू शकते आणि त्यांच्यासोबत त्यांच्या शाळेमधल्या ज्या गप्पा आहेत, काय घडलेलं आहे काय नाही ते सगळं मी बोलू शकते. यासाठी मी माझा प्रयत्न असतो की मी आधी सगळं आवरून ठेवलं. आणि ते पण स्कूलमधून आल्यानंतर असं थोडं, नाही तर केश होतो इतका बदमाश आहे ना आमचा, एखाद दिवशी जर राहून गेलं ना किचनवर थोडाफार पसारा, का गं मम्मी तू आवरलं नाही, किती पसारा आहे आज, असं म्हणतो तो मला. त्याच्यामुळे ना <laughs> मी आवरूनच ठेवते, म्हणजे तो बोलेल म्हणून नाही, पण मला त्यांच्यासोबत वेळ देता यावा यासाठी मी आवरून घेते.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left.
The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust.
आता कपडे पण टाकून झालेत माझे आणि आता पहा तुम्ही, बरोबर 1 तास झाला मला, 12:15ला, 5 कमी आहेत आता. हे पहा, इकडे हॉल पण आपला मस्त क्लीन आहे. आणि आता इथं मी जरा वेळ बसते, पाणी पिते छान.
आजचे कामं तर माझे झाले समजा. थोडं पाणी पिलं, 5-10 मिनटं बसली आणि लगेच व्हिडिओ एडिटिंगला मी घेतला, कारण तो उद्या तुमच्यापर्यंत वेळेवर पोचला पाहिजे यासाठी. आणि हा जो व्हिडिओ तुम्ही बघताय ना, तर हा कालचा आहे. कालच्या व्हिडिओमध्ये मी यासाठी हा ॲड नाही केला, कारण तो आधीच 15 मिनटाचा व्हिडिओ झाला होता आणि अजून जास्त मोठा होऊन जाईल, म्हणून मग मी कालच्या व्हिडिओमध्ये न करता आजच्या व्हिडिओमध्ये हा ॲड केलेला आहे.
अगं मी त्या मित्राकडून गेलो तो, त्याला माहिती पडून गेलं, गोल्डन कार्ड घेतलेले म्हणून.
कसलं माहिती पडून गेलं?
ते गोल्डन कार्ड. आता मग तो मागते कार्ड कुठे ठेवलं तू?
मला नाही माहिती ना भाऊ, मी जर ठेवलंच नाही तर मला कसं काय माहिती पडतील बरं सांग.
तर जो काही किराणा आता आणलेला होता तो मी भरून दिला. तोपर्यंत संध्याकाळ झाली आणि मस्त देवपूजा करून घेतली.
तर आता संध्याकाळचे 7:15 झालेले आहे. देवपूजा वगैरे माझी झालेली आहे. आता म्हटलं संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करते. दुपारी कृष्णाला घेऊन गेली होती दवाखान्यात, तर काही नाही, नॉर्मल ताप आहे म्हणे डॉक्टर म्हणे, मग गोळ्या वगैरे दिलेल्या आहे आणि ती आराम करते. तोपर्यंत म्हटलं आता तिला विचारलं, म्हटलं काय स्वयंपाक करू, तर तिने पनीर रोल सांगितलेला आहे आणि पनीर रोल करायचा आता. तर म्हटलं पनीर रोलची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करू, तर चला मग तुमच्यासोबत शेअर करते.
तर पहा काय झालं माहिती का, सगळे मी हे कापले इन्ग्रेडियंट्स आणि टोमॅटो पण कापला. टोमॅटो टाकायचंच मला आठवण राहिली नाही, तर तुम्ही टाक जा, आठवण नका पडू द्यायच्या, म्हणजे नाही टाकलं तर एवढा काही फरक पडत नाही. खूप छान झाली होती अशी ही रेसिपी, पण मग टाकायचा असतो ना तर मग टाकून द्यायचा तुम्ही, माझ्याकडून विसर पडला मला. तर आता सुरुवात करूया. सगळे इन्ग्रेडियंट्स तर कापून घेतलेत मी आणि इकडं मी घेतलं आहे दही. दह्यामध्ये मी हळद, मीठ, गरम मसाला, चटणी, कांदा लसूण मसाला, काश्मीरी लाल मिर्च पावडर, चाट मसाला असं सगळं टाकून घेतलं. आणि याच्यातच आपल्याला जे बारीक कापून घेतलेले पनीर आहेत ना आपले, ते म्हणजे आधी मिक्स करून घ्यायचं आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय तसं. आणि जे पनीर आपण कापून घेतले आहेत ना ते पनीर आपण याच्यामध्ये पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे छान. आणि मग हे झाकून ठेवून द्यायचं आहे 10-15 मिनटासाठी. त्याच्यानंतर मी घेतली आहे कणिक. आपण साधी आपली जी पोळींची कणिक असते गव्हाची ती घेतली आहे. त्याच्यामध्ये मीठ टाकलं, थोडंसं तेल टाकलं आणि पोळ्यांना जसं मळतो तसं मळून घ्यायचं आहे डायरेक्ट. आणि मैद्याचं पण करू शकता तुम्ही, पण तुम्हाला जसं म्हटलं ना मैद्याचं कसं अनहेल्दी खाण्यापेक्षा आपलं पोळीचं कधी पण चांगलं.
काय मेनू प्रीती आजचा?
पनीर रोल.
काय?
Paneer roll.
Paneer roll.
आता याच्यामध्ये हे आपण जे दह्यामध्ये भिजवलं होतं ना, 5-10 मिनटं राहू दिलं ते आपण टाकून घ्यायचे. आता हे पूर्ण झालेलं आहे मस्त, याला आपण काढून घेऊ. ते दह्याचं पाणी सुकेपर्यंत आपण ते मिश्रण परतून घेतलं आणि थोडं सुक्कं झाल्यानंतर ते काढून घेतलं साईडला. त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं आणि त्याच्यामध्ये ज्या काही व्हेजीस आपण कापून घेतल्या होत्या त्या मस्त परतून घेतल्या थोडंसं मीठ घालून. आणि त्याला जास्त शिजवायच्या नाही आहेत ते शिमला मिर्च वगैरेला. आणि त्याच्यानंतर आपण काय करायचं आहे, जो पनीरचा आपण मसाला बाजूला काढून ठेवला होता ते त्याच्यामध्ये टाकून दिला आणि आता मस्त परतून घेतलं आहे आणि झालेलं आहे इकडं आपलं हे मिश्रण. आता घेतली मी आपण लाटून घेतलेली पोळी, त्याच्यावर घेतलं एक चमचा मेयोनीज आणि एक चमचा आपलं टोमॅटो सॉस आणि ते पूर्ण पोळीला आपण चौफेर असं लावून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर घेतलं आहे मस्त पनीर आणि शिमला मिरची वगैरेचं जे मिश्रण बनवलं आहे ना आपण, इतकं भारी लागत होतं ना ते काय सांगू तुम्हाला. तर ते घेतलं रोलवर आणि हा रोल असा आपण बनवून घेतला.
आणि त्याच्यानंतर आता मस्त तव्यावर तूप लावलेलं आहे मी. तुम्ही बटर असलं तर बटर लावू शकता. आणि हा रोल असा मस्त चौफेर फिरून घेतला आणि तसाच मस्त तव्यावर असा कडक होऊ दिला त्याला. आणि त्याच्यानंतर मग याला खायला घेतला आहे तर आहा मस्तच लागत होता. तुम्ही एक्सप्रेशन बघू शकतात मुलांचे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटसुद्धा करा. भेटूया अजून पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.